एकदा जोरात या लेकरांच्या नावाने टाळी वाजवा, त्यांचा आनंद व्यक्त करा. धन्य माता पिता होई. बारीक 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 बारीक. आता काय भाऊ, बुवा एकट्यानं वाजवणार दोघे.
त्यातला त्यात बुवा म्हातारा वाजवणारे तरुण ताटे. विनोद सोडा. बऱ्याचशा गवळणींच्या दाढ्या बांधल्या, वेणीच्या गाठणी दिल्या, अनेक गवळणींच्या खोडी केल्या. कोणकोणत्या गवळणी होत्या त्या सांगायला वेळ नाही. त्या गवळणींच्या खोडी प्रत्येकाने केल्या पाहिजे. आशा, वासना, ममता, माया या डाकिनी सगळ्या माया त्यांनी बुडविले मग आता आणि दिले यमाच्या हाता. विठ्ठल. आणि म्हणून भगवान सगळा छंद गोळा केला आणि गाया घेऊन गोकुळात निघालेले आहेत आणि गाया घेऊन चारण्यासाठी निघालेले आहेत. आपण त्या ठिकाणी गेल्यावर भगवंताने जे खेळ केले, नीट ऐका, ते खेळ म्हणजे आपल्या जीवनाचा प्रपंच आहे. आपण अगदी 2 मिनिटामध्ये खेळ पाहू, परंतु प्रथम माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद घेऊ, कारण वैकुंठातून ते आम्हाला आशीर्वाद देणार आहे. एकदा जोरात हाताने टाळी आणि मुखाने भजन करा. विठोबा. टाळी, टाळी. नाही का? गोकुळीच्या सुखा, बारीक लक्ष द्या, गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बालकृष्ण नंदा घरी आनंदला गुढिया तोरणे, गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे.
नर नारी.
आणि म्हणून तुकाराम महाराजांना विचारलं, बाबा रे, भगवंत भक्तांना का भेटला? भगवंत गवळ्याच्या घरी कशासाठी गेला? भगवंताने एवढं कार्य करण्याची आवश्यकता काय? त्यावेळेला तुकाराम महाराज शेवटी सांगतात, भगवंताला काय आवडलं ते शेवटचं तरी सांगतात.
तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे.
तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे.
तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे,
तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे, तुका म्हणे छंदे.
मन मोहिले गोविंदे, मन मोहिले गोविंदे, मोहिले गोविंदे, बाळकृष्णानंदा घरी, बाळकृष्णानंदा घरी.
मन मोहिले गोविंदे, मन मोहिले गोविंदे, बाळकृष्णानंदा घरी, बाळकृष्णानंदा घरी.
आनंदल्या नर नारी, नर नारी.
वा मुकुंदवाणी.
आनंदल्या आनंदल्या किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद,
आनंदल्या नरनारी. आनंदल्या नरनारी, नरनारी, नरनारी. आनंदल्या नरनारी.
वा.
आनंदल्या नरनारी, नरनारी.
आनंदल्या आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, नारी. पदम पगम ग पम ग रे सा नि रे सा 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 रे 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 सा सा प ग रे सा प म म म ध ध ध ध ध म प ग म ग प म ग रे सा प म ध रे सा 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 प म ध रे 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 सा ग म ध रे सा.
टाळी वाजवा टाळी.
आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या. आ आ
आनंददा. वा भैया. गम पदनी सहा, गम पदनी सहा, सा सा सा. आनंदला नर नारी आनंदला.
आनंदल्या नर नारी.
वा.
आनंदल्या नर नारी नर नारी.
नर नारी. आनंदल्या नर नारी, नर नारी, नर नारी, आनंदल्या नर नारी, आनंदल्या, आनंदल्या नर नारी, नर नारी, नर नारी, आनंदल्या नर नारी, नर नारी. आश्रमात हो आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, ही माझी भावना. राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना. आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना, राम रघुनंदना.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना त्याला भूक हरली, शाळा शिकताना त्याला भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
आनंदल्या नर नारी, आनंदल्या नर नारी, नर नारी, बाळकृष्ण
भगवंतांनी खेळ सुरू केलेला आहे. नीट ऐका, भगवान कोणकोणते खेळ खेळला? भगवंतानी काल्या मारण्याच्या अगोदर फळी चेंडूचा खेळ खेळला. कोणता खेळ खेळला? बोलत ना टाळकरी. हो, फळीला दणका दिला का चेंडू उडाला. मीठ नाही, मारला फळीना फटका, चेंडू. तेल नाही, मारला फळीना फटका, चेंडू. कळलं का? नीट ऐका, भागवत वेगळं काही शिकवित नाही, ग्रंथ वेगळा काही शिकवित नाही. तुकोबा राया काय शिकवतात जे तुमच्यात आहे ते तुम्हाला माहिती जातात. विठ्ठल. हो, तो चेंडू उडाला, डोहात जाऊन पडला. पंढरपूरच्या, आळंदीच्या, त्र्यंबकच्या, पैठणच्या आले जाग्यावर. कुठे पडला तो? डोह तिथे पडला. आणि तो तिथं पडल्यामुळे काम, क्रोध, लोभ, अहंकार नावाचा नाग समाप्त झाला. विठ्ठल. भगवंताने दुसरा खेळ खेळले, चिलीपाटी. खेळतात का तुमच्याकडे? तू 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 तू. चिलेपाटीमध्ये एक रेग, हे रेग तिकडच्या पार्टीला इकडच्या पार्टीला धरायला यायचा. सापडला तर बरं, हात लावता तर हा आऊट, त्याने डाव जिंकला. बरोबर आहे ना? काय सांगितलंय? सापडला तर बरं, नंतर धरला तर आऊट. जर मनासारखं लुगडं नाही आणलं तर आऊट. सांगितल्याप्रमाणे काम नाही केलं तर आऊट. हो तू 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 नाही का? हा दुसरा खेळ. आणि तिसरा खेळ खेळ, वेळ नाही महाराज, मला तुम्ही दिलेल्यापेक्षा मी खूप पुढे गेलेलो आहे, परंतु तुमच्या सर्वांचं हे प्रेम पाहून अभंगाचं नियोजन करणं हे वारकरी संप्रदायाचा नियम आहे. आणि म्हणून तिसरा खेळ खेळ खो खो खो. आमच्या उद्धव महाराजांच्या पंजोबाने आमच्या उद्धव महाराजांच्या आई वडिलांना खो दिली. खो आजाला काय दिली? खो दिली. आमच्या उद्धव महाराजांच्या आजा आजीना आमच्या उद्धव महाराजांच्या आई वडिलांना खो दिली. आमच्या उद्धव महाराजांच्या आई वडिलांनी उद्धव महाराज त्यांच्या 2-3 सुना आणि 2 मुलांना खो दिली. आता उद्धव महाराजांनी त्यांचे मुलं मुली त्यांना खो दिली. हा हे भागवताचा नेम. ज्ञानेश्वर
माऊली.
ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर.